नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, चला मी तुम्हाला दसरा दाखवण्यासाठी नेते. हे बघा, आम्ही झोक्यामध्ये बसलो. हा आहे हिंगोलीमधला दसरा. खूप मोठा दसरा भरतो बरं का इथं. चला मग, येत आहे का बसण्यासाठी झोक्यामध्ये? आम्हाला होती बघा पास. आणि हे बघा, आम्ही बसलो, मोठा झोका आणि हे गोल फिरत होता एक. ही आमची फॅमिली. चला या मग सर्वजण. एवढं गोल फिरत होतं, माझ्या मुलांना तर खूप एन्जॉय वाटत होता. माझा मात्र थरकाप उडाला होता. हे बघा, एवढा मोठा झोका. वर गेले की मी माझे डोळे घेतले लावून आणि म्हणत होते मला उतरा. पण घरातले काय म्हणत होते, तू बसली नाही तर आम्ही पण बसणार नाही. त्यांच्या हट्टापायी मला बसावंच लागलं. आणि ह्याच्यामध्ये तर एवढी मजा येत होती का नाही, मजा पण येत होती, रडायला पण येत होतं. हे बघा, आणि इथं आवाज रेकॉर्ड करता येत नाही ना, कारण कॉपीराईट, इथं आवाज भरपूर होता ना तिथं, त्याच्यामुळं. हा माझा मुलगा. हे बघा, ह्या झोक्यामध्ये ती एवढी हसत होती, मम्मी एवढी मोठी असून तू घाबरतेस का गं? आणि मोतचा कुवा एक होता, बापरे, खरंच जीवावरची पोळी असते बरं का ह्या लोकांची. आणि हे आपल्या लहानपणची आठवण झाली का नाही? माझ्या मुलीला म्हटले, मम्मी ह्या झोक्यामध्ये नको म्हणत होती. म्हटले, अगं मोठ्यांच्या झोक्यामध्ये कुणीही बसतं, गरिबाच्या बसायला पाहिजे ना बेटा. मग मोठ्यांकडे नाही जायचं अगोदर, अगोदर गरिबांकडे जायचं. ठीक आहे मम्मी, आणि तुला तिथं जेवढा आनंद भेटला नाही ना तेवढा इथं भेटेल. आणि खरंच बरं का, एवढं ते फिरवत होते, एवढं फिरवत होते, शेवटी आम्हीच म्हटलं त्यांना बस झालं म्हणून. चला तर मग, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. हे बघा, एवढी मजा येत होती. माझ्या मुलीनं म्हटली, अगो मम्मी आता मी पुढच्या वर्षी पण ह्या झोक्यामध्ये बसणार बरं का. म्हटले बघ बरं, अगं आम्ही लहान होतो ना तेव्हा ह्याच झोक्यामध्ये बसायचो. ती म्हटली, मम्मी खरंच का? आणि हे तेव्हाचे झोके आहेत काय? म्हटले हो बाळा. चला बाय.